नमस्कार मित्रांनो, मी सी ए राम डावरे. आज आपण Mind Over Money, Cracking the Balance Sheet Code for M S M E, जे काही छोटे उद्योजक आहे, ज्याला आपण एम एस एम ई म्हणतो, मीडियम, स्मॉल आणि मायक्रो एंटरप्राइजेस, तर त्यांच्यासाठी बॅलन्स शीट आणि त्यांचे आर्थिक पत्रक समजणं फार महत्वाचं आहे. त्याबद्दल आपण चर्चा करू. अनेक उद्योजकांना त्यांचे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट समजत नाही, ते कधी तयार करायचे हे सुद्धा माहीत नसतं आणि मग वर्षातनं एकदा कधीतरी ते प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट तयार करतात, ते पण वर्ष संपल्यानंतर तयार करतात आणि मग वेळ निघून गेलेली असते आणि जे काही पिक्चर मागच्या वर्षाचं आपल्या हातात येतं ते बदलण्यासाठी आपल्याकडे काही ऑप्शन नसतं. म्हणून आपण हे जे काही आर्थिक पत्रक आहे त्याचं कसं अनालिसिस करायचं, ते कधी तयार करायचे हे आपण बघू. मित्रांनो, आपण जे काही मी इथं म्हटलं आहे की माइंड ओव्हर मनी आणि म्हणजे आपल्याला आपलं माइंड कंट्रोल करायचं आहे. म्हणजे थोडक्यात money management is a mind management. जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की लक्ष्मी चंचल आहे, तर त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की लक्ष्मी चंचल नाही, लक्ष्मी ही चंचल कधीही नसते, आपलं मन चंचल असतं. तर ते मन कंट्रोल करणं म्हणजेच आपले पैसे, आपला फायनान्स कंट्रोल करणं आहे. तर एम एस एम ला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट किंवा कुठल्याही बिझनेसला बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट का महत्वाचं असतं आणि सर्वात महत्वाचं, हे जे काही P and L and balance sheet आहे ते सी ए साठी नसतं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की ते बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आमचा अकाउंटंट आणि आमचे सी ए बघतील, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तर ते तुमच्या बिझनेसचं असतं, तुमच्या बिझनेसचा हेल्थ रिपोर्ट असतो, त्यात काय लिहिलेलं आहे हे तुम्हाला कळणं जरुरी आहे आणि ते जर कळलं नाही तर तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधून तुमचा व्यवसाय चालवत आहे असं मी म्हणेल. You are driving your business blindly. जर तुम्हाला ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट कळत नसेल किंवा तुमची समजून घ्यायची इच्छा नसेल तर तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधून तुमचा बिझनेस चालवत आहे असंच मी म्हणेन. You can't grow what you don't measure. म्हणजे तुम्हाला आकडे समजत नसतील तर तुम्ही मोठे होणार नाही, तुमचा बिझनेस मोठा होणार नाही. जे काही मेजर करण्यासारखं आहे ते आकडे मेजर करतात, ते जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमचा बिझनेस हा व्यवस्थित चालणार नाही. जसं मी सांगितलं की money management is mind management. Balance sheet shows what you own, म्हणजे तुम्ही काय पजेस करता ते पण बॅलन्स शीट दाखवतं आणि तुम्हाला कुणाकुणाचं देणं आहे ते पण बॅलन्स शीट दाखवत असतं. म्हणजे एका बाजूला तुमचे ॲसेट असतात, एका बाजूला लायबिलिटी असतात आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये तुमचा परफॉर्मन्स असतो, म्हणजे तुमचे सेल्स असतात, ग्रॉस रिसिप्ट असतात आणि त्याच्या अगेन्स्ट तुमचे एक्सपेन्सेस असतात. तुमचे एखादी समजा ट्रेडिंग फर्म असेल तर एका बाजूला तुमचे सेल्स असतात, दुसऱ्या बाजूला परचेस असतात. तर तुमचा परफॉर्मन्स कसा आहे हे तुमचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दाखवत असतं आणि तुमच्याकडे किती ॲसेट आहे आणि तुम्हाला किती देणं आहे हे थोडक्यात बॅलन्स शीट तुम्हाला दाखवत असतं. आता जेव्हा मी म्हणतोय की हे P and L and balance sheet हे महत्वाचं आहे, तर तुमचा माइंडसेट शिफ्ट होणं गरजेचं आहे की फक्त इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी किंवा जीएसटी रिटर्न भरण्यासाठी काहीतरी तुमचा अकाउंटंट तयार करतोय असा माइंडसेट तुमचा असायला नको आहे. तर तुम्ही ते मंथली किंवा वीकली रिव्ह्यू केलं पाहिजे आणि तुमची रिपोर्टिंग सिस्टीम तशी पाहिजे की तुम्हाला ते आकडे लवकरात लवकर समजून त्याच्यावरती ऍक्शन घेता आली पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर ऍक्शन जर घेतली तर तुमचे लॉसेस होतात, तुमचा अननेसेसरी खर्च होतो, तुमचे ॲसेट आयडल असतात, तुमचे जे काही येणे आहे ते महिनोन महिने वसूल होत नाही. म्हणून तुमची जी काही फिनान्शियल रिव्ह्यू प्रोसिजर आहे, रिव्ह्यू सिस्टीम आहे, ती रिअल टाइम असायला पाहिजे. तर हा तुमचा माइंडसेट शिफ्ट झाला पाहिजे की फक्त बॅलन्स शीट आणि आर्थिक पत्रक हे ॲन्युअली तयार करायचे आहे, तर त्याचं वीकली मॉनिटरिंग किंवा महिन्यातनं दोनदा मॉनिटरिंग हे तुमच्याकडनं झालं पाहिजे आणि ते वेळेत तयार केले पाहिजे. आता थोडक्यात बॅलन्स शीट काय असतं, तर एका साईडला ॲसेट असते आणि दुसऱ्या बाजूला लॅबिलिटी आणि तुमची इक्विटी असते. म्हणजे एका बाजूला तुमचे ॲसेट असतात आणि ते ॲसेट तुमच्या कशातनं तयार झालेले असतात त्याचं एका बाजूला असतं. म्हणजे तुम्ही ॲसेट जर स्वतःच्या पैशांनी घेतलेले असेल तर ती इक्विटी आहे आणि ती ॲसेट जर तुम्ही बँकेच्या लोनवरती किंवा कोणाकडनं उसने पैसे घेऊन अनसेक्युअर्ड लोन घेऊन जर घेतली असेल ती तुमची लॅबिलिटी आहे. म्हणजे asset is equal to liabilities plus equities. ॲसेटमध्ये पण fix asset, current asset, debtor, cash असं असतं. फिक्स ॲसेटमध्ये तुमच्या बिझनेसचे जे काही प्रॉपर्टी आहे, समजा फॅक्टरी बिल्डिंग आहे, ऑफिस आहे, याला फिक्स ॲसेट म्हणतात.
कार असेल. करंट ॲसेट म्हणजे तुमचे जे काही येणं आहे, बँकेचा बॅलन्स आहे, डेटर आहे, त्याला करंट ॲसेट म्हणतात. आणि करंट लायबिलिटी, लोन आणि क्रेडिटर असं देणे बाजूला असतं. करंट लायबिलिटी म्हणजे जे काही तुम्हाला लवकरात लवकर देणं आहे त्याला करंट लायबिलिटी म्हणतात. क्रेडिटर्स म्हणजे तुम्ही ज्याच्याकडनं माल उधारीवरती परचेस करतात त्याचं जे देणं असतं त्याला क्रेडिटर्स म्हणतात. आणि लोन म्हणजे तुम्ही जे काही ॲसेटसाठी लोन घेतलेलं असतं, मग तुमचं बिझनेस लोन असेल, कार लोन असेल, ते लोन ह्या हेड खाली दिसतं. तर असंही थोडक्यात बॅलन्स शीटचं जे काय आहे, बॅलन्स शीटमध्ये काय असतं हे थोडक्यात ह्या गोष्टी असतात. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये तुमचं सेल्स मायनस कॉस्ट असते आणि तुमचा ग्रॉस प्रॉफिट दिसतो आणि ग्रॉस प्रॉफिटमधनं तुमचे एक्सपेन्सेस गेले की नेट प्रॉफिट दिसतो. त्याच्यामध्ये नेट प्रॉफिट नंतर परत डेप्रिसिएशन, इंटरेस्ट, टॅक्स आणि त्याच्यानंतर मग रिअल व्ह्यू ऑफ बिझनेस तुमचा दिसतो, ज्याला आपण प्रॉफिट आफ्टर डेप्रिसिएशन, इंटरेस्ट आणि टॅक्स असं म्हणतो. तर थोडक्यात प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये एका बाजूला सेल्स असतात, दुसऱ्या बाजूला परचेस असतात, किंवा सेलच्या अगेन्स्ट जर तुम्ही मॅन्युफॅक्चरर असाल तुमची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असते आणि तो ग्रॉस प्रॉफिट निघतो. ग्रॉस प्रॉफिटमधनं तुमचे जे काही एक्सपेन्सेस आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, ॲडव्हर्टाइजमेंट एक्सपेन्सेस असतील, ऑफिस एक्सपेन्सेस असतील, ते गेल्यानंतर तुम्हाला नेट प्रॉफिट मिळतो आणि नेट प्रॉफिटमधनं तुमच्या ॲसेटचा घसारा, त्याला डेप्रिसिएशन म्हणतात, नंतर लोनचं इंटरेस्ट, नंतर झालेला प्रॉफिट, हे सगळं गेल्यानंतर जो काही प्रॉफिट उरतो त्याला रिअल प्रॉफिट किंवा रिअल व्ह्यू ऑफ बिझनेस असं म्हणतात. आता बरेच जे छोटे उद्योजक आहे, एम एस एम ई वाले आहे, ते खूप कॉमन मिस्टेक करतात. त्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन ऑफ फंड हा एक फार मोठा विषय आहे. म्हणजे तुमचे जे काही बिझनेसच्या पैसे आहे ते दुसरीकडनं वापरणं, त्याला डायव्हर्सिफिकेशन ऑफ फंड असं म्हणतात. म्हणजे तुमच्या बिझनेसचा प्रॉफिट आहे किंवा तुम्ही बिझनेसमध्ये काही लोन घेतलेलं आहे तर ते लँड किंवा प्लॉट परचेससाठी वापरणं, एका बिझनेसचा जो आहे तो दुसऱ्या बिझनेससाठी वापरणं, नंतर जे काही फॅमिली विड्रॉल आहे म्हणजे बिझनेसमध्ये जे काही पैसे येतात ते फॅमिलीच्या एक्सपेन्सेससाठी वापरणं. म्हणजे समजा तुम्ही एखादा माल विकला आहे, त्याचे एक लाख रुपये आले, परंतु त्याच्या अगेन्स्ट तुमचे परचेस पण आहे, परंतु ते एक लाख जर तुम्ही फॅमिली एक्सपेन्सेससाठी वापरले तर तुमचं सगळं वर्किंग कॅपिटल सायकल डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे बिझनेसचे फंड हे बिझनेससाठीच वापरले पाहिजे, ते दुसरीकडे डायव्हर्ट होणं करणं हे फार चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे तुमचा प्रॉफिट कमी होतो, तुमच्या बिझनेसमध्ये लिक्विडिटी आहे ती सुद्धा कमी होते. आता एक केस स्टडी मी याच्यामध्ये घेतलेला आहे, profitable on paper, poor in practice. X Y Z हा एक ट्रेडर होता, त्याला पंचवीस लाख रुपये प्रॉफिट व्हायचा बिझनेसमध्ये, परंतु त्यांनी कार परचेस केली, रिअल इस्टेटमध्ये पैसे टाकले, बिझनेसमधले पैसे काढून घेतले आणि फायनली काय झालं की त्याचे जे काही व्हेंडरचे बिल आहे ते अनपेड राहिले, नंतर त्याचे जे काही ई एम I आहे लोनचे ते बाउन्स झाले. तर थोडक्यात तुमच्या बिझनेसमधला प्रॉफिट हा किती विड्रॉ करायचा आणि तुमच्या बिझनेसमधले जे देणे आहे त्याच्यासाठी किती वापरायचा हे सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं आहे. दुसरी केस स्टडी अशी आहे की सेल तुमचा वाढतोय परंतु बँकेमध्ये पैसे नाही. म्हणजे एबीसी एक मॅन्युफॅक्चरर आहे, त्याचा रेव्हेन्यू दोन वर्षात डबल झाला परंतु कॅश लॉक होऊन गेली. नुसता सेल असणं आणि त्या सेलचे पैसे वेळेवर वसूल होणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि असं झाल्यामुळे त्यांनी वर्किंग कॅपिटलसाठी लोन घेतलं, ते पण हायर रेटने अठरा टक्क्यांनी. म्हणजे नुसता सेल वाढून उपयोग नाही, तर त्या सेलचं कन्व्हर्जन तुमचं रिकव्हरीमध्ये झालं पाहिजे. त्या रिकव्हरीमधनं परत जे काही सर्कल आहे ते फिरलं गेलं पाहिजे. ते जर फिरलं गेलं नाही तर नुसता सेल वाढून काही उपयोग नाही. सेलच्या अगेन्स्ट जी काही रिकव्हरी आहे ती वेळेत होणं गरजेचं आहे आणि तुमच्या बिझनेससाठी जे काही वर्किंग कॅपिटल सायकल लागतं ते फिरणं गरजेचं आहे. नुसते सेल वाढवले, तुम्ही उधारीवरती विक्री केली आणि तुमचे पैसे ब्लॉक झाले तर तुमचं सगळं वर्किंग कॅपिटल सायकल हे डिस्टर्ब होऊन जातं आणि मग बिझनेस प्रॉब्लेममध्ये येतो. तर याच्यासाठी एक डिसिप्लिन फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे की हे सगळं टाळण्यासाठी एक डिसिप्लिन फॉर्म्युला आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये ट्रॅकिंग आहे आणि रिव्ह्यू आहे. तुमचे जे काही ट्रॅकिंग आहे, जसं मी सांगितलं की तुमचे आर्थिक पत्रक हे रिटर्न भरताना वर्षाच्या शेवटी, ते पण वर्ष संपल्यानंतर तयार केले जातात, तर ते मंथली तयार करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दोन्ही पण profit and loss account, balance sheet, cash flow हे मंथली तयार करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये रिव्ह्यू पण त्याचा घेतला गेला पाहिजे. एक हप्त्यातला एक दिवस, जसं मी इथं म्हटलं की फ्रायडे रिच्युअल, तसं हप्त्यातला तुम्ही एक दिवस निवडा आणि तुमच्या सगळ्या balance sheet, profit and loss account, cash फ्लोचा तुम्ही रिव्ह्यू घ्या. कारण ही एक डिसिप्लिन आहे. जर तुम्ही मग वीकली एक दिवस जर रिव्ह्यू घेतला तर तुम्हाला अगदी वेळेवर बिझनेसमध्ये काय होत आहे हे लक्षात येईल आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. Take decision backed by numbers, not gut. म्हणजे तुमचा उत्साह हा गट फील मध्ये नसावा, तुमच्या नंबरच्या बेसिसवरती असावा. तुमच्या बिझनेसचे नंबर काय आहे, त्याच्यामध्ये किती प्रॉफिट आहे, किती कॅश आहे, ह्या नंबरवरती अवलंबून राहून तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे. नुसतंच आपलं काहीतरी गट आपल्याकडे खूप आहे म्हणून आपण डिसिजन घेणं चुकीचं आहे. आता एक लिस्ट आहे एमएसएमई साठी की तुमचे जे काही अकाउंट्स आहे ते तुम्ही मंथली रिकन्साईल करा. सेपरेट बिझनेस आणि पर्सनल एक्सपेन्सेस हे वेगळे ठेवा. बिझनेसचे पैसे पर्सनल एक्सपेन्सेस साठी नका वापरू. नंतर इमर्जन्सी फंड क्रिएट करा आणि तुम्हाला जर वेळेवर ट्रॅकिंग करायचं असेल तर खूप सारे अकाउंटिंगचे सॉफ्टवेअर आहे, ते तुम्ही यूज करा. अगदी कमी किमतीमध्ये ते उपलब्ध आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये अनेक इन्फॉर्मेशन, एम I S report पण सुद्धा मिळतात. तर अकाउंटिंग सॉफ्टवेअर वापरा. ही चेकलिस्ट जर तुम्ही तयार केली तर सर्व वेळेमध्ये तुमचा रिव्ह्यू हा घेतला जाईल. तर काही टूल्स मी स्मार्ट फायनान्स मॉनिटरिंगसाठी आहे. टॅली तर हे कॉमन आहे. एक्सेल डॅशबोर्डमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या फिगर मॉनिटर करू शकता.
व्हॉट्सअप रिमाइंडर आहे फॉर फायनान्स ट्रॅकिंग. तुमचा जो काही ऑफिसचा फायनान्स डिपार्टमेंटचा काही ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डेली रिपोर्टिंग मागू शकता. सी एम ए फॉर्मॅट आहे, बिझनेस प्लॅनिंग शीट आहे, असे अनेक टूल्स आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फायनान्स तुमचा बिझनेसचा मॉनिटर करू शकता. मॉनिटरिंग हे फार महत्वाचं आहे आणि ते वेळेत मॉनिटरिंग होणं फार गरजेचं आहे. तुमचे जे काही फिनान्शियल स्टेटमेंट आहे, हा तुमचा बिझनेसचा आरसा आहे. Your business mirror is your financial statement. Don't fear numbers. नंबरला घाबरू नका, कारण ते तुमच्या बिझनेसचेच आहे. त्या नंबरपासून तुम्हाला शिकायचं आहे आणि पुढे जायचं आहे. Balance sheet never lies. तुमचे नंबर कधीही खोटं बोलत नाही. ते तुमच्या डेली हॅबिटचं रिफ्लेक्शन असतं. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काय करतात त्याचं सगळं रिफ्लेक्शन म्हणजे तुमचे बॅलन्स शीटमधले प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधले नंबर असतात. ते कधीही खोटं बोलत नाही. उलट त्याच्याकडनं आपण शिकणं महत्वाचं आहे. तर याच्यामध्ये की टेकअवे आहे, तुमची बिझनेस हेल्थ आहे ती तुमच्या डेली डिसिप्लिनवरती अवलंबून आहे. डेली तुम्हाला सगळं मॉनिटर करायचं आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हा तुमचा पल्स रेट आहे. बॅलन्स शीट हा तुमचं बॅकबोन आहे. Money is not just a number, it's reflection of your mind. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की मनी मॅनेजमेंट फार महत्वाचं नाही, तुमचं माइंड मॅनेजमेंट महत्वाचं आहे. जसं मी सांगितलं की लक्ष्मी चंचल नाही, तुमचं मन चंचल आहे आणि ते चंचल मनाला तुम्हाला थोडासा आवर घालायचा आहे आणि तो आवर घालताना तुम्हाला डिसिप्लिन फार महत्वाचा आहे. तर हे की टेकअवेज आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमधनं आहे. तुम्हाला काही ह्याबद्दल जर माझ्याकडनं हेल्प हवी असेल तर इथे मी माझ्या वेबसाईटचा ॲड्रेस दिला आहे, माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. कुणाला काही ह्या संदर्भात हेल्प हवी असेल तर तुम्हाला मला कॉल करा, व्हॉट्सअप करा. सर्वात महत्त्वाचं आजची टेकवे आहे की तुम्हाला तुमचं मॉनिटरिंग फिगरचं हे रोज करायचं आहे आणि त्याच्यावरतीच तुमचा व्यवसाय हा अवलंबून राहणार आहे. नंबरला घाबरायचं नाही. नंबर ह्या तुमच्या बिझनेसचेच असतात. मग त्या सेलच्या फिगर असतील, परचेसच्या फिगर असतील, लोनच्या फिगर असतील, ई एम आयच्या फिगर असतील, त्यातनं आपल्याला शिकायचं आहे आणि पुढे जायचं आहे. धन्यवाद.